नागपुरात सोमवारी रात्री उसळलेल्या दंगलीच्या तपासात मोठा खुलासा झालाय. शहरात हिंसा भडकवण्यासाठी ज्या सोशल मीडिया अकाउंट्सचा वापर करण्यात आला ते बांगलादेशातून चालवलं जात होतं, अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. या भडकाऊ पोस्ट नागरिकांमध्ये तणाव निर्माण करण्यासाठी मुद्दाम पेरल्या गेल्या होत्या. नागपूर शहर पोलीस आणि गुप्तचर विभाग या प्रकरणाची आता सखोल चौकशी करत असून हिंसा भडकवणाऱ्या सोशल मीडिया अकाउंट्सवर विशेष लक्ष ठेवलं जात आहे. या संदर्भात 4 गुन्हे दाखल करण्यात आले असून संबंधित अकाउंट्सची कसून तपासणी सुरू आहे. सोमवारी रात्री उसळलेल्या दंगलीत सोशल मीडियाचा मोठ्या प्रमाणात गैरवापर करण्यात आला. अनेक व्हॉट्सअप आणि फेसबुक अकाउंट्सवरून एकाच समुदायाविरोधात भडकाऊ पोस्ट आणि अफवा पसरवल्या गेल्या. त्यामुळे नागपूर पोलिसांच्या सायबर शाखेनं या संदर्भात तपास केला असता एका फेसबुक अकाउंटवरून अत्यंत आक्षेपार्ह आणि भडकाऊ पोस्ट करण्यात आल्याचं आढळून आलं. या अकाउंट्सचा तपास केला असता ते बांगलादेशातून नियंत्रित केलं जात असल्याचं आता स्पष्ट झालंय.